शिराळा शहरातील नागरिकांच्या जीवितास व सुरक्षिततेस धोका निर्माण करणाऱ्या एलईडी विद्युत कनेक्शन सुरक्षित करा व शहरात झालेल्या विद्युत घोटाळ्यांची चौकशी करावी, अन्यथा शिराळा नगरपंचायत समोर दे झटका शॉक आंदोलन करण्याचा इशारा ॲडव्होकेट प्राध्यापक सम्राट विजयसिंह शिंदे यांनी निवेदनाद्वारे नगरपंचायतीस दिला. याबाबत कार्यवाही करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी सौ व माननीय आमदार सत्यजित देशमुख यांनाही निवेदनाच्या प्रती दिल्यात. ॲडव्होकेट शिंदे दिलेल्या निवेदनात म्हटलंय की शिराळा नगरपंचायतच्या विविध योजनांच्या माध्यमातून नगरपंचायत विविध कॉलनी व विस्तारित भागात एलईडी सेव्हिंग लाईट्स बसवले असून सदर बहुतांश लाईट्स बंद असून पुरवलेले विद्युत कनेक्शन रस्त्यावर, नाल्यावर, उघड्यावर दिसून येतात. तसेच एलईडी पोलचे दोन फुटावर असणारे टोपण काही ठिकाणी निघून गेले आहेत. यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला. शहरातील विविध सुशोभीकरणाच्या ठिकाणी विद्युत कनेक्शन घेतली असून त्याच्या वायर्स लोखंडी बॅरकेट्सवर पसरवल्या आहेत. त्याची कोटिंगही गेलेली आहेत. यामुळे मोठा अनर्थ घडू शकतो. शहरातील विविध कारंजे बंद असून त्याची नियमित विद्युत बिलं भरली जातात. शहरातील स्वच्छतागृह बंद असून त्या ठिकाणी विद्युत कनेक्शन जोडले आहेत. त्याची वेळोवेळी बिले अदा केली जातात का, असाही सवाल त्यांनी निर्माण केला. शहरात सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून विविध विद्युत पेट्या बसवल्या होत्या. शहरातील पाणी पुरवठा योजनेत सोलर मशीन बसवली आहे. त्यातून किती विद्युत बचत होते? विविध एलईडी पोल्स परवानगी परवानगीने अन्य हद्दीबाहेर क्षेत्रामध्ये बसवलेले आहेत. तसेच शिराळा नगरपंचायतने विद्युत सुरक्षितता अहवाल तयार करून स्टॉक रजिस्टर मेंटेन केला आहे. या गोष्टीची तपासणी होणं आवश्यक आहे. सुरक्षितता व घोटाळ्याबाबत शिराळा नगरपंचायतने योग्य ती कार्यवाही न केल्यास शिराळा नगरपंचायत समोर दे झटका शॉक आंदोलन करण्याचा इशारा ॲडव्होकेट सम्राट शिंदे या निवेदनाद्वारे दिला. BBL मराठीशी बोलताना प्राध्यापक सम्राट शिंदे म्हणाले, महावितरण व नगरपंचायत यांच्यामध्ये समन्वय नसल्यामुळे हा नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला. याबाबत विद्युत महामंडळाचे अभियंता खटावकर यांना वेळोवेळी बैठकांमध्ये विचारलं असता सदर जबाबदारी नगरपंचायतची आहे असं सांगितलं. मुख्याधिकारी सूरज कांबळे नव्याने रुजू झालेले आहेत. त्यांना जुन्या कालखंडातील झालेल्या गोष्टी निदर्शनास आणून दिल्या. त्यांनी याबाबत योग्य कारवाई करता असे आश्वासित केलं आहे. नगरपंचायत व विद्युत महामंडळाने समन्वय करून नागरिकांच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी, अन्यथा आंदोलनाशिवाय पर्याय नाही. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
पल्लवीज युनिक क्राफ्ट्स, खास लग्न, मुंज आणि विविध मंगलमय समारंभासाठी नाविन्यपूर्ण भेटवस्तू. तुमच्या आनंदी क्षणांची सुंदर आठवण साकारणारी कलाकृती, मंडल आर्ट, हँडमेड आर्ट, वारली चित्रकला फ्रेम्स. पत्ता: प्लॉट नंबर ई सत्तेचाळीस, M I D C, Shirala, Sangli. Call now nine five five two five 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 zero zero five. Maharashtra, Goa आणि सर्वत्र ऑनलाईन डिलिव्हरीची सुविधा. तुमच्या खास क्षणांसाठी खास कला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.